गेले दहा दिवस मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पाची पूजा करणाऱ्या सर्वच गणेश भक्तांचे डोळे आज पाणावले आहेत. पुढच्या वर्षी लवकर या असे साकडे घालत गणरायाला निरोप देण्यासाठी लाखो गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहे. आपण बघू शकतात की आज मुंबईमध्ये लालबागच्या राजाची विसर्जन मिरवणुकीमध्ये लाखो गणेश भक्त सामील झाले. ढोल ताशा व लेझिमच्या ठेक्यावर नाचत आपल्या बाप्पाला निरोप देत आहेत. आज मुंबईचे सर्व मानाचे गणपती विसर्जनासाठी निघालेत. लालबाग तथा गिरगाव चौपाटीपर्यंत ही मिरवणूक निघाली. या संपूर्ण मिरवणुकीचा एक आढावा घेतला आहे आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी. पाहूया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला जे आहे या ठिकाणी आज निरोप देत आहेत. आपण बघू शकतात मुंबईचे जे मुख्य मंडळातले जे बाप्पा आहेत ते आता या ठिकाणी जे आहेत ते पंडालमधून बाहेर आलेले आहेत आणि आता त्यांची जी विदाई या ठिकाणी जे विसर्जन जे आहे विसर्जनासाठी बाप्पा निघालेले आहे. आपण बघू शकतात हे परळचा राजा जो आहे, परळचा राजा सुद्धा नंदी महाराजावर स्वारी करून ते आता विसर्जनासाठी निघालेले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये बाप्पाला या ठिकाणी सर्व गणेश भक्त जे आहेत ते निरोप देत आहेत. कारण की मी आता लालबाग परळमध्ये उपस्थित आहे. लालबागच्या या मुख्य रस्त्यावर जे मानाचे जेवढे पण गणपती आहेत ते आता या ठिकाणी लाईन मध्ये लागत आहेत. ज्यावेळेस हे सर्व मंडळाचे गणपती या लाईन मधून पुढे निघतील, यांच्यानंतर मुंबईचा राजा व त्यानंतर मुंबईचा लालबागचा राजा जो आहे तो या ठिकाणून निघणार आहे. आणि आपण बघू शकता की या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरामध्ये, गणपती बाप्पा मोरयाच्या गजरामध्ये या ठिकाणी जे भक्त आहे ते या गणपती बाप्पाला या ठिकाणी आज निरोप देत आहेत. मोठी निराशा सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर दिसती, परंतु त्या निराशेमध्ये बाप्पाच्या ज्या निरोप समारंभासाठी जे आहे बाप्पाला ज्या या ठिकाणी जो निरोप देत आहेत तो मोठ्या खुशी नाचत कुदत गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या गजरामध्ये दिला जात आहे. गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचं सुद्धा या ठिकाणी गणेश भक्तांकडून निमंत्रण दिले जात आहे. कॅमेरा पर्सन प्रभाकर बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan मराठी, Mumbai.